चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज जात आहोत मिरची आणायला. वर्षभराची साठवणीची मिरची आज मी करणार आहे, म्हणजे घ्यायला जाणार आहे आणि नंतर तिला वाळवून म्हणजे घरगुती मिरची खूप छान अशी होते. तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघत असाल मागच्या वर्षीचे, तर मिरचीचे व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेले आहेत. मी किती प्रकारची मिरची घेते, कशी घेते हेही मी आपल्याला शेअर केलेलं आहे. चला तर मग आज आपल्या सोबत असा आणि बघूया आपण मिरची कशी घ्यायची आहे. हे काय म्हणताय बघा मेंबर, काय म्हणताय तुम्हाला?
आम्हाला तरी दाखवा.
यावर्षी पाऊस लवकरच सुरू झालेला आहे आणि मिरची माझी करायची राहून गेलेली आहे. नेहमी मी दरवर्षी ना एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात मिरची करून घेत असते, पण आता यावर्षी उशीर झाला. तुम्हाला माहितीच आहे, माझे जर व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर कारण मी पुण्याला असते, नंतर नाशिकला आल्यावर म्हटलं, आणि कारण कसं नाशिकलाच मला आवडतं सगळ्या म्हणजे साठवणीच्या गोष्टी जर करायच्या असल्या आपल्या इथे ठेवताही येतं व्यवस्थित सगळं. तर आता मिरचीच्या ठिकाणी आलेलो आहोत. तर आता इथे आहे काश्मीरी बेडगी, नंतर कर्नाटकी, नंदुरबार आणि गावरानी.
कर्नाटक बेडगी आणि ही रसगुल्ला.
येस, ही आपली रसगुल्ला. आपली महाराष्ट्रातली शिमला वाळल्याच्या नंतर पिवळी होती, स- साऊथमधली शिमला वाळल्याच्या नंतर लाल होती. ती काश्मीरी आहे आणि पलीकडं संकेश्वर बेडगी आहे. वरती बरोबर. आता नेमकं करणार काय त्यांना दिसत नाही.
तर आता ही काश्मीरी बेडगी मिरची घेतलेली आहे आणि कलरची मिरची मी जास्त करून घेत असते, म्हणजे ना मिरचीचा त्रास नाही होत. आणि याच्यामध्ये नंदुरबार टाकते मी, नंदुरबार फाफडा म्हणतात ना, गावरानी किंवा फाफडा, ती टाकते.
यासाठी कमी करू राहिलो, भुगा येईल तुम्हाला शेवट शेवट भुगा राहतात.
एकाच प्रकारची मिरची न घेता दोन तीन प्रकारच्या टाक. साधी लाल चटणी करतानाही मी इथे घेतलेली आहे बेडगी मिरची, काश्मीरी बेडगी मिरची, कलरला एकदम मस्त एक नंबर. आणि त्याच्यामध्ये म्हणजे बारा किलो घेतली आणि त्यामध्ये घातलेली आहे नंदुरबार बारा किलो नंदुरबार मिरची, नंदुरबारकडची असलेली, आणि रसगुल्ला एक किलो. अशी एवढी मिरची मी आणलेली आहे. फक्त आता मिरची आणली आहे, मसाल्याची पण वेगळी मिरची आणली. तर आता इथे ही मिरची वाळत घालतोय आम्ही दोघंजणं, म्हणजे खैरनार सर मदत करतात भरपूर, त्यामुळे पटकन कुठल्याही गोष्टी अशा होत असतात, एकट्याने कधीच काम होत नसतं.
मम्मी मास्क लावला असता तू पण, सर्दी लावली ना ती चोडणी.
मुलगी मला म्हटली मम्मी मास्क लावून घे म्हणजे ना ठसका नाही येणार. आणि खैरनार सर म्हणतात दिला होता मास्क, म्हणे तिने लावला नाही नंतर.
डाकू. हा, ऊन पण नाही लागणार, बरोबर. कोणती मिरची आहे ही?
ही बेडगी, काश्मीरी बेडगी.
काश्मीरी बेडगी ना? एक दिवशी आपण हैदराबादी आणली होती का कुठली तरी आणली होती ना एका वर्षी?
हो हो, हैदराबाद होती. या वर्षी मिळाली.
अच्छा, काश्मीरी लाल.
थोडी इकडे टाकायची का माझी?
का कोणत्या बाजूला? नको नको, मारायला बरं राहील मला.
मोकळी मोकळी.
मोकळी होईल मग.
पटकन
होय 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 सैया छेड दे
तिचे पण शोधावं लागतील बरं का आपल्याला. हे दोन तिचे शोधून काढ.
मुली किती कॉमेडी असतात बघा ना. आता ती गाणं म्हणते, ते असं क मिरची वाळवतानाच वाटतं हे गाणं म्हटलेलं आहे.
आठ नऊ लागणार होतं आपल्याला. त्याचं आता बंद होईल बरं का उद्या परवा.
आज नाही जाऊ, उद्या बिद्या जाऊन. बस नाही का?
हो हो.
ही कुठली आहे?
ही नंदुरबार.
पण तुझ्याकडे येऊन थोडेसे.
हे काढूनच ठेवायला पाहिजे असं मला वाटतं.
लाल दसऱ्याची.
देठा साईड टाका असं. नको नको मम्मी, पांढरी फटक पडून जाईल सगळी.
नको.
आपलं जे लाल नेहमी येते ना ते लाल नाही येणार.
अगं देठामध्ये पण हे असतं, काम काय असतं पण असतं.
जाऊ दे, आपण नंतर वेगळी करू तिला हवं तर. देठ देठ
ही रसगुल्ला मिरची मी एक किलो टाकते चटणीमध्ये पण आणि मसाल्यात एक किलो अशी वेगळी, म्हणजे
रसगुल्ला
तिकडे टाक ना त्या बाजूला, तिकडे रसला.
दोन ठिकाणी आणलेली आहे.
एकत्र मसाल्याची
ताई म्हणते की एकत्र नको करू किंवा देठ पण नको टाकू म्हणे, खराब होऊन जाईल मिरची, कारण तो मिरचीवाला
कोणती ती एकत्र करायची का? हं?
थोडी त्या साईडला टाका,
म्हटला देठासहित टाका, पण मी कधीच नाही टाकत, ही देठ काढूनच टाकते.
पोत्यांवर टाक ना मग, ती नाही जमत.
आणि मिरची पण मी निवडलेलीच आणली सगळी, फक्त हीच राहिली होती देठाची, एकच किलो बाकी होती फक्त.
ती राहू दे.
आता जी मिरची घातली ना मी वाळत, ती सर्व आता काळा मसाल्यासाठी बरं का.
कोण तुम्ही जा बरं खाली आता,
उन्हात नका बसू पप्पा, राहू द्या. पप्पा पप्पा ओ पप्पा ओ सुपरमॅन
नंतर आहे ना ती घेऊन जाईल तू.
ऐकत जा ना.
सुपरमॅन, वेट वेट, थांबा.
ते असे करतात.
खरना सरांना ना माझ्या लहान्या मुलीने ताईने रागवलं तर तेव्हा ते मध्ये गेलेले आहेत, म्हणजे सावलीत कुडा म्हणे.
तिला देठासहित आणल्यामुळे ते खुडत आहेत. ॲक्च्युली मी देठासह टाकायचा विचार केला होता, परंतु नंतर विचार बदलला. मला जायचं आहे आज मुलींबरोबर बाहेर, तर ते म्हटले मी निवडून ठेवतो आणि उन्हात टाकतो म्हणे, मी निवडून ठेवतो आणि उन्हात टाकतो. तर चला मग आता हे मिरची निवडताय तोपर्यंत आपण इकडे आपल्या आणलेल्या मिरच्या बघून घेऊया. काश्मीरी बेडगी मिरची दहा किलो, ही आहे नंदुरबार पाच किलो. याचं आपण करणार आहोत वर्षभराचं तिखट. आणि हे आमचं सगळ्यांचं मिळून एकत्र तिखट केलेलं असतं, म्हणजे आमच्या तीन फॅमिलींना हे तिखट जातं, तर त्यामुळे ही एवढी मिरची आहे. कदाचित शंका येईल की इतकी का करतात, तर हे झालं तिखटाचं प्रमाण. आणि इथे आहे ही रसगुल्ला मिरची एक किलो, दोन किलो काश्मीरी बेडगी, ही काश्मीरी बेडगी दोन किलो आणि ही एक किलो नंदुरबार टाकली त्याच्यामध्ये. तर ही अशी एकत्र करून चार किलो होते. ही आपल्याला काळा मसाल्याला टाकणार आहोत.
हा काळा मसाला, खानदेशी काळा मसाला आपला होणार आहे. तो व्हिडिओही मी आपल्याला लवकरच शेअर करणार आहे. मालेगावहून मसाला आणल्याचा व्हिडिओ मी आपल्याला शेअर केला आहे, पण मसाला मी आपल्याला दाखवला नव्हता, कारण मला वेळ खूप कमी होता, पुण्याला जायचं होतं म्हणून. तर आता मिरची घ्यायला नाशिकला आलेलो आहोत, तर मिरची घेऊन झालेली आहे, मसाले भाजणार आहोत. मिरची मसाले सगळे व्हिडिओ मी आपल्याला शेअर करणार आहे. तर व्हिडिओला असाच सपोर्ट असू द्या आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता आपण जाणार आहोत छानशा मूव्हीला. मूव्ही कुठली? नाच ग घुमा मराठी मूवी बघायची. आपण मॉलला जाणार आहोत. हे बघा, यांच्या तयाऱ्या पण झालेल्या आहेत. मी मात्र अजून तयारी करायची बाकी आहे आणि माझी ही ताई इथं शूटिंग करते आहे, <laughs> कॅमेरामॅन बनलेली आहे.
कॅमेरामॅन.
त्रास नाही नको.
आता अय ताऊ दिदू नको नको, डोळ्याला लागेल, आपल्याला बाहेर जायचंय.
जावा तुम्ही जावा.
तर खैरनार सरांनी आम्हाला आता परवानगी दिलेली आहे बाहेर जायची आणि मी ही मिरची निवडतो म्हणे.
हो, येस.
एक किलो एक किलो रसगुल्ला मिरची ते निवडत आहेत, म्हणजे देठं काढून आपल्याला हे चटणीमध्ये टाकायची आहे. मी दहा किलो काश्मीरी बेडगी, पाच किलो नंदुरबार आणि एक किलो ही रसगुल्ला टाकणार आहे. मस्त अशी तरीदार भाजी आणि हॉटेलसारखी भाजी जर खायची असेल तर अशा पद्धतीने मिरची नक्की करा. तुमची मिरची वर्षभर एकाच कलरची राहील आणि भाजी पण खूप सुंदर होणार आहे, कारण जेवण आधी डोळे करत असतात, नंतर पोट खात असतं, ओठ खात असतात. चला तर मग आता मूव्हीला जाऊया.
गालिब ने क्या शेर, वाह वाह, गालिब ने क्या शेर सुनाया है.
बघितलं मिरची. <laughs> काय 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 काय
जंगली बिल्ली. खतरनाक.
बघितलं का काय म्हणताय मुली? चला काय, चला कुठे चाललंय?
आपण मॉलला चाललोय. माझा कंटेंट, माझा कंटेंट, माझा कंटेंट, मला दाखव, मला दाखव.
आम्हाला पण घ्या. का अरे हळूहळू हळू जाशील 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 पडून. असं नाही, असं रस्त्याला र...
रस्त्याला समोरच या H D F C bank, H D F C A T M.
समुद्र.
निसर्गाचं चक्र असतं बघा. लहानपणी सांभाळलं, मोठं केलं, त्यांना मी घेऊन जात होती, आज त्या मला घेऊन जात आहेत. आणि हे असं चक्र असतं ना, खूप सुंदर असतं. ह्या चक्रामध्ये जर आपण असं एन्जॉय केलं ना, खूप छान वाटतं. आता मुलींबरोबर जाते आहे, मुली घेऊन जात आहेत, नातू आहेत सोबत, हे एन्जॉयमेंट खूपच वेगळं.
आपण आलेलो आहोत सिटी सेंटर मॉलला.
त्या रोलमध्ये आम्ही उभे आहोत आणि बुकिंग केलेलं होतं. आता दीदी बघते आहे. हे बघा हे मुलं,
कॅमेराच्या बाहेर जातोय मी.
आ, मजा येते का
हो, इकडे.
सुट्टीत नातवांबरोबर मजा आजीची.
माझे मसल्स का राहतोय तो?
Please contact the duty manager for assistance.
Screen पण दाखव.
नाही ताई, मी दिल त्याला उलट्या हाताची ठेव. छान छान, चला आता आसन करूया.
इकडे हा, आता इकडे आलो तो बाहेर पिक्चर बघायला, मग हा म्हणून तुमचा आवाज नव्हता येत. हो हो, म्हणून म्हटलं व्हॉट्सअपवरती कॉल करते.
Very good, super.
घुमा नाच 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 घुमा नाच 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 घुमा नाच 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 नाचली घुमा नाचली ग घुमा दमली ग घुमा धड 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 पडली.
मूवी बघून झाला आणि नंतर मुलांनी ना थोडंसं गाडींच्या चक्कर घेतल्या. आता त्यांना आवडतं आल्यावर ना, तर ते बसल्याशिवाय राहतच नाही मुलं त्याच्यावर. आणि आदूची उंची जास्त असल्यामुळे का ना त्याला काही त्या गाडीवर बसता नाही आलं. मग ते गेम झोनमध्ये गेले. गेम झोनमध्ये ना मस्त छान असे खेळ खेळले.
मस्त एन्जॉय केलं ना?
हा, गेलं.
सिटी सेंटर मधून चाललोय आता तरण तलावला.
हा.
मुलं एकदम एन्जॉय करताय आज.
हा.
रितू कुठे चालला? तरण तलावला? तारांगण, तारांगणला चाललोय. चला आपण चाललोय तारांगणला.
तारांगण बघायला गेलो पण आम्हाला माहीत नव्हतं की ते फक्त रविवारीच सुरू असतं. मग तिथून परत घरी आलो. मस्त एन्जॉय झालं. नाच ग घुमा बघितलं आणि असं वाटत होतं की नाच ग घुमामध्ये आपलाच मूव्ही चालू आहे की काय. अशा घटना आपल्याही आयुष्यात घडत असतात. हा मूव्ही किंवा पिक्चर तुम्ही नक्की बघा, खूप सुंदर आहे.
सगळे घरी आलो आता. दीदीन ताई काय घ्यायला गेल्या रे?
पनीर काहीतरी, ब्रेड आणि पनीर घ्यायला गेले ते.
हा, आता मस्त ना काहीतरी, आता मुलांना थोडं थोडं भुका लागलाय, काहीतरी आता बनवतो आम्ही.
I think.
सगळे पडदे वगैरे टाकलेले आहेत, त्याच्यामुळे ना अंधार आहे खूप.
माझ्या लहान मुलीने म्हणजे ताईने हा नाश्ता तयार केला पटकन आल्या आल्या मुलांसाठी. एक वाटी पनीर घेतलं, अर्धी वाटी कांदा घेतला, म्हणजे एक कांदा चिरून घ्यायचा तो घातला, थोडीशी कोथिंबीर घातली, मिक्स केलं. त्याच्यानंतर ना तिने सॉसेस घातले, म्हणजे ना मुलांना खूप आवडतं ना असं. मग टोमॅटो केचप घातला एक चमचाभर, पिझ्झा सॉस घातला एक चमचाभर, मेयोनीज घातलं एक चमचाभर, पेरी पेरी मसाला घातला, ऑरिगॅनो फ्लेक्स घातले, दोन चमचे साय आणि दोन चमचे दूध घातलं, म्हणजे ना ज्युसीसारखं मधून लागेल ते, म्हणजे सँडविचवरून क्रंची आतून ज्युसी लागेल. चवीपुरतं मीठ घातलं, हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आणि ब्रेडचे स्लाईस घेतल्या. ब्राऊन ब्रेड घ्यायचा, म्हणजे मैद्याचा न घेता मुलांना ना जरा बरं पडतं. तर आता याला हे सर्व सारण लावून घेतलं, नंतर वरून केचप घातला, मेयोनीज घातलं आणि पुन्हा साईज ठेवून आणि शेकून घेतलं. दोघी बाजूंनी चांगलं असं ग्रिल करून घेतलं. थोडं थोडं तूप घातलं तव्यावर आणि मस्त असे क्रंची वरून आणि आतून असे ज्युसी असे आपले हे सँडविच तयार झाले. मुलांनी पटकन संपवले आणि सँडविच खाल्ल्यानंतर सगळ्यांना असा आराम करायचा होता मुलांना, तर सगळे जो पळाले झोपायला.
आल्या आल्या सगळ्यांनी मस्त सँडविच वगैरे खाल्ले आणि आता सगळ्यांना असा आराम करायचा आहे. सगळे मुलं मुलं म्हणजे कसं आहे, लहान मुलं आहेत, थकलेत, तर सगळे आता आराम करतील. मस्त नाश्ता वगैरे झालेला आहे. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये अशाच नवीन आणि छान छान गोष्टी गप्पा करण्यासाठी. तोपर्यंत बाय.